बघा बघा मित्रांनो, बारकं बाळाचं कसं खेळायलंय आज. अगं बाई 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 बाई,
जमते जमते मग हा हा
जमतंय तुम्हाला? येतंय का? हा हा.
तो कर बा जाम झालं पाहिजे जाम पडलं रे पडलं.
काय लागा पण येत नाही लागा तुला बापू.
आणो अजून तुला धर.
हा, आणू द्या. अरे
ते काय?
अरे, पत्र्याला लागेल, पत्र्याला लागेल.
तर दोस्तानो, जेवण बघा मस्तपैकी झालंय आणि आज बायको म्हणते फिरायला न्यायचं आहे.
अरे नको नको, मला फिराय नको.
तर कुठं फिरायला न्यायचं आहे काय ते म्हणते फिरायला मला यायचं नाही, मला फक्त समोसा म्हणते समोसा.
नको काय नको मला. वा, आपण दोघ खेळू.
जाय बापरा, आता कॅच करता बघा व्यवस्थित. हा, कॅच. आता तुम्ही कॅच करा, पडू दे. हा काय जमतं जमतं. हो, आता आम्ही कॅच कर जाम धरायचा ना.
अरे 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 अरे.
शाबास शाबास शाबास. कुणी?
टाक.
ओ ओ ओ, हाताला लागलं पाहिजे ना, अंगठ्याला लागलं पाहिजे.
अरे राहू दे, राहू दे, माझ्या नवऱ्याला तर काढा यायचं ना बाबा म्हशीचं.
ए, अंगठ्याला लागलं, अजिबात लागलं.
बस. अगं चार्जर बल्ब फुटाल. काय रे देवा देवा. व बसा, राहू दे आता तुमचं खेळायचं.
बस. तर दोस्तांनो, तुमचं मस्तपैकी जेवण झालं का? मी आज काय काय खाल्लं माहिती आहे का? मटकीचं कालवण, दोन भाकरी,
दोन काय एक एक खाल्ली आज.
दीड खाल्ली, दीड खाल्ली भाकरी, त्यातली अर्धी उरवली.
हा.
दोन म्हणजे दोन मिनिट दीड अर्धी मी दीड खाल्ली आणि मटकी बी उसळ भरपूर खाल्ली,
बदमा आज अंडे काय नाही शिजवली आज सोमवार असल्यामुळं.
बदमा चार खाल्ली. काय खाल्लं नाही का? सोमवार आहे. तर दोस्तांनो, ही बारकी पोरं बघा मला सारखी खेळाच खेळा म्हणते ती आणि असला बॉल आहे बघा. हो, आहे चांगली खेळायला पाहिजे म्हणते ती. जावा जावा खेळा, जावा जावा.
बापू एकटा आमचा खेळते.
मग काय
फेक. झोप झाली नाही का रात्री तुमची?
झाले.
मग डोळा चलताय.
आता जायचं आहे, पाणी भरायचं आहे. बाटली बाटली भरले बट्ट.
बारका फोन आला.
वर पत्र
असं आहे त्याला माहिती पिशवी आणा जावा कुठे पाय मजा करत असं पिशवी आणून ते पाणी भरायची. ए मोबाईल लागा, मोबाईलवर पडचाल लागा, मोबाईलवर पडचाल लागा.
आय बाया, मोबाईल फुटल वे, मोबाईल फुटल. जा. अगं बयो, बापरे, कॅच झाला अव.
हा
हा, वर टाकले कॅच वरच्या वर.
वर घ्या बदल. अरे मी चाललं
आज पोरं लयच बघा खळीला आले, खेळते ते बघा.
जाम धरायचा फोन.
कुठं गेला? आला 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 आला.
जमलं का? जमलं का? हा
मित्रांनो, आमच्या ह्यांची तब्येत जरा कमी आली म्हणजे व्यायाम करते ते बघा, आणि मी काय व्यायामच करत नाही. लागल बरं का माझ्या तोंडाला.
चला चला चला. ए बाई, पैसे कुठे आहे? पाणी भरू का? अरे हो, कॅच करून बाप पडला बा. आ
घेतलं लगेच.
फेक वर. अरे आणि टकोरीत पडला.
अनुजा टकोरीत लागला.
रडत नाही का? फेक.
वे
मार फेक, मार फेक. फेक. अरे
आलो पोट दुखल तुझं बाय.
No.
No English ठोकायला लागला इथं. नो.
यास
होय,
Yes. Yes.
जमते बाबा, जमते.
Me bye. No. No.
अनुला बॉल कुठनं टाकते बघते कशी.
Hello.
फत्रे पूजा तरी मस्त सोडलं मला.
तुम्हाला एका जागेला बस वाटत नाही ना उगा सारखं घरा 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 फिरायला. हा, पांढरा शुभ्र शर्ट काढलाय ना नुसता घासू घासू.
पाणी मला ताण लागली.
ताण लागली आहे सारखं पाणी. बस फुटल पाणी, बस करा आता बरा. गेला आबा, बस आता. बल्ब फुटला आण. Bye tata see you. English बोलायला लागला आमचा बापू बघा. थार गाडी, थार गाडी बापू तुझी कुठे आहे थार गाडी?
हं? ही थार गाडी
तर बुलट वर आहे बुलट.
बुलेट कोणी वर ठेवली का बर?
मोनेला थोडी कशात कशात रानू घेते.
हं? मग खेळायला चालले बाप्पा बुलट.
ही ना बापू आहे.
बापू आहे का बाळा आहे?
ही पा
<laughs> वड की वर वर वड असं. हम्म, वड हाताला गेला. अनु कटिंग केली का? कोणी कटिंग केली तुझी? पापा कटिंग करतो काय तुझा? नाही. कुठला काका?
गाडी गाडी.
कुठला काका? ऋषिक काका. ऋषी काका. नको नको, राडा करू नको बाया, गाड्या काढणार हो का? मी असा ठेवलंय बघा पसारा, पोरं लगेच राडाच काढाय बघते बघ. ठेवलंय बाया, राहू दे की पसारा व्हायचा हाय ना का?
नाही.
आणि आमची शहाणे टकोरी घ्यायची बाटली. हो हो, पडली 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 पडली.
मी याच्या. मस्त.
पोरं मसराकडे मध्ये बघा पळाली सगळी. मसराकडे जायचं नाही. कसं आहे बघा बरं पसारा बघा. ही आमची हातूर्ण पांघरून नाही ती. आणि ह्यांनी मोठी उशी आणली आहे त्यांना टकोरीला गेला सोप्यावरचेच घ्यायला म्हणले राडा हो का परण कसं टाकले ते बॉल हे आता मलाच उचलायचं आहे. का करायचं म्हणते तुला का काम आहे म्हणते ती बाई अवघड आहे. धुणं झालंय बघा, भांडे राहिले ते आता. धुणं हे धुवून घेतलंय तर भांडे राहिले टेन्शनला. थार गाडी आमच्या बापूची. शंभर रुपये एवढ्याशा गाडीला घातवले ते म्या काय करायचं सांगा. एक नाही दोन नाही, शंभर रुपये गेले ते शंभर रुपये गाडीला. अवघड झालंय मित्रांनो, मला डोळ्यात नाही यायला लागलंय पाणी. तुमचं झालं का नाही जेवण सांगा. माझं झालं, आता जनावरं सोडून देते मी.